अर्धा कप मूगडाळ आणि गव्हाचं पीठ हे वापरून आपण आज खमंग आणि खुसखुशीत असा एक पदार्थ बनवणार आहोत. हा पदार्थ अगदी 3 ते 4 दिवस टिकतो, त्यामुळे प्रवासामध्ये खाण्यासाठी सुद्धा हे नेऊ शकता तुम्ही किंवा सहज नाश्त्यासाठी घरी तुम्ही बनवू शकता. तर इथे मी अर्धा कप मूग डाळ घेतलेली आहे आणि ही मूग डाळ पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि आता त्यामधलं पाणी सगळं काढून टाकलं आणि आता यामध्ये परत पाणी ओतून आपण साधारण 3 ते 4 तास ही डाळ भिजवून घेणार आहोत. तर साधारण 3 ते 4 तास झालेले आहेत आणि ही डाळ अगदी छान अशी भिजलेली आहे. आता या डाळीमधलं सगळं पाणी काढून टाकायचं आणि ही डाळ आपण मिक्सरमधून अगदी बारीक अशी वाटून घेणार आहोत. तर वाटताना यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये, न पाणी टाकताच ही डाळ छान अशी वाटून घ्यायची आहे. आता ही सगळी डाळ मी बारीक वाटून घेतलेली आहे आणि एक पसरट भांडं किंवा परात घ्यायची. तर यामध्ये मी आता ही डाळ सगळी वाटलेली काढून घेते. जेवढी शक्य होईल तेवढी बारीक वाटून घ्यायची, थोडीशी रवाळ राहिली तरी चालेल. आता या पदार्थाला छान चटपटीत चव येण्यासाठी इथे काही मसाले वापरलेले आहेत. तर इथे 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून, त्यानंतर पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा चिली फ्लेक्स वापरलेले आहेत. हे ऑप्शनल आहे, नाही वापरले तरी चालेल. आता यामध्ये आपण गव्हाचं पीठ वापरायचं आहे. तर मी इथे साधारण 1 कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामधलं अर्धं पीठ मी इथे घेतलेलं आहे आणि आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तर आपण मुगाच्या डाळीची masala Puri बनवत आहोत, तर यामध्ये आपण गव्हाचं पीठ वापरत आहोत. तर जेवढं लागेल तेवढं आपण यामध्ये गव्हाचं पीठ वापरायचं आहे. इथे आपण पीठ मळताना किंवा भिजवताना पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही, त्यामुळेच आपल्या ज्या या पुऱ्या आहेत त्या अगदी खुसखुशीत आणि खमंग बनणार आहेत. तर पाणी अजिबात वापरायचं नाही. जे डाळीचं मॉइश्चर आहे त्याच्यामध्येच जेवढं मावेल तेवढं पीठ आपण यामध्ये वापरायचं आहे. तर आता थोडंसं तेल घेतलंय आणि पुन्हा एकदा गोळा हा व्यवस्थित असं मळून घेतला. तर बघू शकता पीठ आपलं तयार झालेलं आहे. पीठ मळून झाल्यानंतर 5 ते 10 मिनिटं पीठ हे झाकून ठेवायचं. त्यानंतर मी आता हे या पिठाचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घेते, म्हणजे आपल्याला पुरी लाटायला अगदी सोपं जाईल. तर आता मी एक पुरी लाटायला घेते. पोलपाटाला आणि पिठाच्या गोळ्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पुरी लाटून घ्यायची. तर पुरी आपल्याला थोडीशी जाडसर अशी लाटून घ्यायची आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पीठ मळताना आपण हे पीठ अगदी घट्ट असं मळून घ्यायचं आहे, अजिबात सैलसर वगैरे ठेवायचं नाही. तर पीठ घट्ट असेल तरच आपल्या या पुऱ्या आहेत त्या अगदी खमंग अशा बनतात. तर आता मी दुसरीसुद्धा पुरी लाटून घेते. आणि यामध्ये आपण 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं होतं, तर त्यामधलं जवळपास 2 टेबलस्पून इतकं पीठ उरलं होतं. पिठाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं.
आता सारख्याच पद्धतीने मी या सगळ्या पिठाच्या पुऱ्या लाटून घेते. तुम्हाला आवडत असतील तर पुरी लाटताना वरती तीळसुद्धा तुम्ही लावू शकता, त्यामुळे सुद्धा छान लागतील. तर आता या सगळ्या पुऱ्या मी अशा लाटून घेते आणि आपण या पुऱ्या तळून घेणार आहोत. तर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. नेहमी आपण पुऱ्या मोठ्या गॅसवरती तळतो, तर पण या पुऱ्या आपल्याला या मध्यम गॅसवरतीच तळायच्या आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे पुरीवरती थोडं थोडं तेल उडवत अशी ही पुरी आपण तळून घ्यायची. आणि बघू शकता तुम्ही एक पुरी आपली छान अशी फुगलेली आहे आणि मस्त कलरसुद्धा आलेला आहे. आता ही आपली पुरी तयार झालेली आहे, ही मी काढून घेते. मध्यम गॅसवरती तळल्या की पुरी अशा मस्त फुगलेल्या बराच वेळ तशाच राहतात आणि एकदम खमंग अशा लागतात. आता ही काढून घेते. सारख्याच पद्धतीने दुसरी सुद्धा पुरी आपण तळून घेऊया. तर गॅस मी मध्यमच ठेवलेला आहे. या पुऱ्या 3 ते 4 दिवस छान अशा टिकतात, अजिबात खराब होत नाही. त्यामुळे लांबच्या प्रवासाला जाताना खाण्यासाठी नेऊ शकता. तसंच नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, खूप छान लागतात. आणि यामध्ये आपण मुगाची डाळ वापरली, त्यामुळे या पुऱ्या अगदी पौष्टिक अशा आहेत. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. फक्त या पुऱ्या तळताना घाई गडबड करायची नाही, मध्यम गॅसवरती छान अशा क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता ही सुद्धा पुरी झालेली आहे. तर सारख्याच पद्धतीने मी बाकीच्या पुऱ्यासुद्धा तळून घेते. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. बघू शकता खूप छान अशा फुगलेल्या आहेत सगळ्या पुऱ्या आणि अजिबात तेलकटसुद्धा नाही, जास्तीचं तेल असं खेचून घेत नाहीत, कारण आपण पिठामध्ये पाणी नाही वापरलं आणि पीठ अगदी घट्ट मळलं होतं, त्यामुळे तेलकट अजिबात होत नाहीत. बघू शकता हाताला अजिबात तेल लागत नाही आहे माझ्या. रंगसुद्धा अगदी छान आलेला आहे. आणि आता एक पुरी मी तोडून दाखवते आतमधून कशी झाली. तर आतमधून सुद्धा अगदी छान अशी शेकली गेलेली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.